पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील शिंदेवाडीत झगडे वस्ती येथे खडकवासला कालव्याच्या सणसर कटला भगदाड पडलं आहे, ज्यामुळे शेकडो एकर शेतीचं नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या शेतीत आणि घरात देखील हे पाणी शिरलं आहे. कॅनॉलचे वाहणारे हे पाणी थेट सणसर ओढ्याला जाऊन मिळाल्याने सणसर येथील ओढ्याला देखील महापूर आले. ज्या ठिकाणी कॅनॉल फुटला आहे त्या ठिकाणावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी यांनी.
पत्रून तर आहे तसंच आहे हो. पत्रून आहे तसंच आहे.
रात्री 10 वाजल्यापासून पाऊस चालू असल्यामुळं मागील मे महिन्यात जशी अतिवृष्टी ढासळली आणि पुराचं प्रमाण जास्त वाढल्यामुळं पाऊस जास्त झाल्यामुळं वरनं वड्याला पूर आल्यामुळं रायतेमाळा या ठिकाणी पूर्ण लोकांचे घरांमध्ये पाणी घुसल्यामुळं सरासरी इथं लोकांची घरं 110 ते 120 असल्यामुळं लोकांची सोय प्रशासनाने तत्काळ घेण्याची कृपा करावी एवढी लोकांच्या वतीने मी विनंती करतो. आणि लोकांचा प्रपंच सगळा उद्ध्वस्त झालेला आहे. पूर्ण लोकांचे खाण्याची रोजीरोटी पुरा गुरं ही वाहून गेली लोकांच्या पुरामध्ये. एवढी लोकांवरती बिकट परिस्थिती झाली. त्यामुळं प्रशासनाने लवकरात लवकर त्याची कारवाई करावी अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना
विनंती करतोय.
विनंती करतो.
खरं तर इंदापूर तालुक्यातील सणसर येथे शिंदेवाडी नजीक एक कालवा फुटला आहे. खरं तर सणसर कट अशा या कालव्याचं नाव आहे, आपण पाहू शकता. खरं तर या कालव्यामुळं इथली जी काही शेती आहे, ऊस शेती असेल, झेंडूची शेती असेल, ह्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. खरं तर सातत्याने ही कालवा फुटण्याची दुसरी घटना आहे. या अगोदरही प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी डागडुजी करण्यात आली होती, मात्र डागडुजी करून देखील हा कालवा पुन्हा एकदा फुटलेला आहे. विशेष म्हणजे खरं तर या कालव्याचं जे आवर्तन आहे हे आवर्तन आता बंद आहे, मात्र केवळ गेल्या 2 दिवसापासून राज्यभरात पडत असलेल्या पावसामुळे खरं तर हा कालवा फुटलाय. कॅनलचं आवर्तन सुरू असतं तर खरं तर या ठिकाणचं चित्र अजूनही वेगळं असतं. आणि याच संदर्भात बातचीत करू आपण. इथले शेजारचे जे काही स्थानिक रहिवासी आहेत, शेतकरी आहेत, काय सांगाल की कॅनलचं आवर्तन बंद असताना हा जो कॅनल फुटला आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. खरं तर कॅनलचं आवर्तन बंद आहे, जर कॅनलचं आवर्तन सुरू असतो तर नेमकी काय परिस्थिती झाली असती?
आवर्तन सुरू असतं तर इथं रानच राहिलं नसतं, सगळं माती वाहून गेली असती. पण हे काय झालं, हे आधी पण याच्या आधी गेल्या वर्षी कॅनल फुटला होता, त्यावेळेस त्यांनी काम व्यवस्थित केलं म्हणजे केलं नाही, त्याच्यामुळे हे झालं. आणि ते मूळ कारण शोधत नाही त्याच्या मागचं का फुटतो इथं कॅनल, कारण ह्या कॅनलमध्ये भरपूर झाड आहे, ते पाणी थोपतंय सगळं आणि त्याच्यामुळे ते प्रेशर येऊन फुटतोय कॅनल तिथं.
किती शेती आहे तुमची इथं?
माझी 3.5 एकर आहे.
काय काय केलं जातं शेतीमध्ये?
आता मका आणि ऊस आहे.
मग आता किती किती नुकसान झालंय?
आता पूर्ण मका पाण्यातच आहे वरच्या साईडला.
आपल्यासोबत दुसरे शेतकरी आहेत, काय सांगाल? सातत्याने हेच प्रकार इथं उद्भवत आहेत, प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची आणि किती एकर शेतीचं तुमचं नुकसान झालंय?
आमची टोटल माझी 9 एकर शेती आहे. 9 एकरमध्ये वेगवेगळी पिकं घेतो मी. तर आता पिकं तुम्हाला सांगतो ठराविक तर आहेत, पण ठराविक पिकं आता बघायला नाही. खरं सांगायचं पूर्ण पाणी त्याच्यामध्ये आहे. पाणी म्हणजे असं आहे की त्याचा आता डाळिंब असेल, तुमचा पेरू असेल, त्याचा पुढचा शेंडा सुद्धा दिसत नाही, पूर्ण पाण्यामध्ये आहे आता ते. आणि पाण्यामध्ये आहे का नाही ते आम्ही पण बघितलं नाही नीट, कारण पाण्याचा प्रवाह एवढा जोरात वाहतोय ती माती सुद्धा राहिली नाही तिथं आता.
खरं तर ह्या सगळ्या गोष्टी सातत्यानं होत आहेत, दुरुस्ती देखील होते, मग असे प्रकार घडतात, या सगळ्या गोष्टीला नेमकं जबाबदार आहे कोण?
आता पाटबंधारे खात्याशिवाय आम्हाला तर जबाबदार दुसरं कोण वाटत नाही. म्हणजे का म्हणतोय की पाटबंधारे खात्याने ह्याच्यात लक्ष घातलं असतं किंवा ह्याचं मूळ कारण शोधलं असतं की बाबा हा फुटतोय कशामुळं, आणि सणसरला जे आता पुराचं सावट आहे त्याचं मेन कारण हे कॅनलचं, हेच कॅनलचं पाणी फुटलेलं सणसरमध्ये जाते.
खरं तर कॅनलचं आवर्तन बंद आहे असं असताना कालवा फुटलाय, पुराची परिस्थिती निर्माण झाली, कोण आहे या सगळ्या गोष्टीला जबाबदार?
माझ्या मते तरी पाटबंधारे खातच आहे. कारण आवर्तन जरी नाही आलं तरी कॅनलची स्वच्छता करणं, डागडुजी करणं हे त्यांचं काम आहे ना. जरी तिकडून आवर्तन नसत येत तरी गावाच्या पलीकडे जिथं कॅनल जमिनीच्या खाली आहे तिथं त्या गावांचं सगळं पाणी त्याच्यात जातं आणि इथं येऊन मग हे कॅनलच्या वरून पाणी वाहतं, एवढं इथं पाणी येतं आणि मग ते पुढे जे झाडं वगैरे मोठे झाले त्याला तुंबून मग कॅनल फुटला जातो.
या अगोदरही इथं अशी घटना घडली होती, खरं तर यानंतर प्रशासनाच्या वतीनं दुरुस्ती करण्यात आली होती, मग असं सातत्यानं वारंवार का घडतंय?
प्रशासनाच्या वतीने दुरुस्ती जी करण्यात आली ती फक्त कॅनल जिथं फुटलाय तिथं फक्त मुरुम टाकून पॅक करण्यात आलं, पण त्याचं मूळ कारण नाही ना शोधलं. पुढे जे झाडं आहेत मोठी 5-6 वर्षापूर्व म्हणजे एवढी मोठी आहेत त्याचे पण हां, तेवढी तर त्याच्यामुळं पाणी तुंबलं जातंय आणि तो तिथंच परत कॅनल फुटतोय. मग आधी ते झाडं वगैरे सगळी पुढची क्लिअर करायला पाहिजेत आणि मग ते डागडुजी करायला पाहिजे, तर ते टिकेल.
खरं तर आता एवढं सगळं मोठं नुकसान झालंय, प्रशासनाकडे नेमकी काय मागणार आहे? कारण इंदापूरचेच लोकप्रतिनिधी दत्तात्रय भरणे कृषी मंत्री आहेत, काय मागणी असेल तुमची?
आता कॅनल जिथं फुटलाय ना त्या साईडला 30-40 एकर शेतीत सगळं पाणी आहे. तिथे झेंडू, त्याच्यानंतर शेवगा, मका हे पिकं आता हे प्रवाहामुळं पार पाण्यातच गेले ते. आणि कॅनलच्या खालून जे पाणी इकडे येतं, इकडे पण परत 30-40 एकर शेतीचं नुकसान झालंय. तर ह्या शेती नुकसानीचं पंचनामा होऊन त्याचे भरपाई भेटावी. आणि महत्वाची गोष्ट, कॅनलचा ती डागडुजी नाही, फायनलच त्याचं सोल्युशन निघावं.
सकाळी किती वाजता नेमकी घटना घडली?
सकाळी नाही, पहाटच फुटलेला कॅनल आहे. रात्रीपासून 7 वाजल्यापासून पाऊस येतोय. पहाटे 2-3च्या आसपास कॅनल फुटलेला आहे.
सातत्याने अशा घटना घडतायत, तुम्ही स्थानिक लोकप्रतिनिधी असतील यांच्या कानावर या गोष्टी घडल्यात का? किंवा सातत्यानं याची डागडुजी होते, मग मात्र असं असताना पुन्हा एकदा कॅनल फुटतोय.
हा हे वर्षातून ही दुसरी घटना कॅनल फुटायची. पाऊस थोडा आला की हे कॅनल फुटतोच आहे. आणि आमच्या ते वरच्या साईडला घर आहेत, त्या घरात पाणी, धान्य वगैरे सगळं ते पाण्यात भिजतंय सगळं.
काय शासनाकडे काय नेमकी मागणी असणार आहे, कारण सातत्यानं अशा घटना होत आहेत?
शासनाकडे काय आहे, कॅनलचे हे करणे, व्यवस्थित करणे आणि जो कॅनल जे फुटतोय, पुढे झाडे वाढलेत ते झाडे काढून कॅनल व्यवस्थित करणे.
महसूल प्रशासनातले कोण अधिकारी आले होते का?
नाही, कोण नाही आलं इथं.
पाटबंधारे खाते विभागातले
नाही नाही, कोणच नाही आलेलं इकडे.
काय त्यांना काय आवाहन कराल तुम्ही? महसूलचे जे काही तलाठी भाऊसाहेब असतील किंवा या कॅनलचे जे काही प्रशासकीय अधिकारी असतील,
त्यांनी येऊन निदान बघितलं तरी पाहिजे ना, काय झालं हे ते त्यांना कळलं तरी पाहिजे.
इथल्या लोकांची अडचण काय आहे किंवा ह्या लोकांचं नुकसान काय झालंय, का आम्ही खरं बोलतोय का खोटं बोलतोय हे तरी बघितलं पाहिजे त्यांनी.
तर खरं
पाटबंधारे खात्याचे लोक मूग गिळून गप येते, झोपीत आहेत ती. ती शेतकऱ्यांकडे पाहिना ती की काय नुकसान केलं होतंय शेतकऱ्यांचं तुमच्यामुळं आमचं.
खरं तर या सगळ्या गोष्टीला मग तुमचा आरोप आहे का की पाटबंधारे खात्याचा
पाटबंधारे खातच जबाबदार आहे आणि राजकीय नेत्यांनी याच्यात लक्ष द्यावं, जरा दिलं पाहिजे लक्ष त्यांनी.
लाखो रुपये खरं तर
काय होतंय शेतकऱ्यांचं नुकसान, काही नाही.
राजकीय नेत्यांकडून
आज आमचं पाणी पिण्यापासून आमची बोंब आहे आज.
राजकीय नेत्यांकडून हे जी डागडुजी केली जाते त्याच्यासाठी निधी दिला जातोय, मात्र या सगळ्या कामांमध्ये कुठेतरी भ्रष्टाचार झाला जाणवतोय का?
भ्रष्टाचार झाल्याशिवाय असं कामच होऊ शकत नाही. निकृष्ट दर्जाचं काम आहे.
खरं तर हे होते शेतकरी. खरं तर यांच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत या संतप्त प्रतिक्रिया आहेत, कारण ही कालवा फुटीची पहिलीच घटना नसून ही दुसरी घटना आहे. सातत्याने अशा प्रकारचे या कॅनलच्या शेजारचे जे काही आपण पाहताय हे जवळपास 40 एकर, 30 ते 40 एकर क्षेत्र हे बागायती क्षेत्र आहे. यामध्ये प्रामुख्याने ऊस असेल, झेंडूची बाग असेल, पेरूची बाग असेल, द्राक्षांची बाग असेल, ही सगळी पिकं या साईडला घेतली जातात. मात्र असं असताना दोन वेळा अशा घटना घडूनही शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊनही प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष का करतंय हा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. यामुळे आता या शेतकऱ्यांच्या जे झालेल्या नुकसानाची पंचनाम्याची कारवाई ही कधीपर्यंत होणार असा सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. खरं तर या कॅनलची दुरुस्ती झाली असतानाही हा कॅनल पुन्हा एकदा का फुटला, यामध्ये झालेल्या <coughs> आर्थिक कामाची खरं तर चौकशी जायला पाहिजे. यामध्ये खरं तर अपार झाल्याचा आरोप इथल्या शेतकऱ्यांकडून केला जातोय. यामुळे प्रशासनानं तात्काळ या कॅनलची दुरुस्ती करावी आणि इथला जो काही प्रश्न आहे तो कायमस्वरूपी मार्गी लावावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जाऊ लागली आहे. खरं तर इंदापूरचे भाग्यविधाते आमदार, कृषी मंत्री आता सध्या राज्याचे आहेत, त्यामुळे यांनी देखील या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि आपल्या इंदापूर तालुक्यातील जी काही जनता आहे त्यांना न्याय देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करावा. तुर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.